नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. NMMS आणि scholarship दोन हजार चोवीस पंचवीस साठी विषय गणित, उपघटक आहे क्षेत्रफळ. मागील भागामध्ये आपण सूत्रे आणि काही उदाहरणे पाहिली. या भागामध्ये आपण त्या सूत्रांचा वापर करून उदाहरणे कशी सोडवायची यावरील ट्रिक्स आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ इयत्ता आठवीसाठी रेग्युलर अभ्यासासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. पहिला प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट सहा चौरस सेमी व पाया आठ सेमी आहे, तर त्या चौकोनाची उंची किती? ऑप्शन्स आहेत तीन पॉईंट सात सेमी, सात पॉईंट तीन सेमी, तीन पॉईंट सहा सेमी, तीन पॉईंट आठ सेमी. एक समांतरभुज चौकोन ए बी सी डी दिलेला आहे. यामध्ये पाया दिलेला आहे बी सी आठ, चौकोनाचे क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट सहा दिलेला आहे आणि उंची एच आपल्याला काढायची आहे. चौकोनाचं क्षेत्रफळ काढण्यास सूत्र आहे समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. किमती बरोबर आपण क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट सहा बरोबर पाया आठ गुणिले उंची एच, आठ गुणिले ते भागिले होईल म्हणून एच बरोबर एकोणतीस पॉईंट सहा छेद आठ, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस दशांश चिन्ह पाच राहिली आठ सत्ती छप्पन, म्हणून समांतरभुज चौकोनाची उंची तीन पॉईंट सात सेमी असेल. ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक दोन, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी अनुक्रमे पंधरा सेमी व चोवीस सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? ऑप्शन्स आहेत तीनशे साठ चौरस सेमी, दोनशे चाळीस चौरस सेमी, दोनशे ऐंशी चौरस सेमी, एकशे ऐंशी चौरस सेमी. एक समभुज चौकोन दिलेला आहे, त्या कर्णांची लांबी, एका कर्णाची लांबी पंधरा, दुसऱ्या कर्णाची लांबी चोवीस सेमी आहे. म्हणून एक कर्ण बरोबर पंधरा सेमी, दुसरा कर्ण बरोबर चोवीस सेमी. क्षेत्रफळ काढण्यास सूत्र आहे समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार बरो-, बरोबर एक छेद दोन गुणिले एक कर्ण पंधरा गुणिले दुसरा कर्ण चोवीस. चोवीस ला भाग जातोय, बे के बे, बे बारा चोवीस, पंधरा गुणिले बारा बरोबर एकशे ऐंशी चौरस सेमी. म्हणून समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे ऐंशी चौरस सेमी आहे. ऑप्शन नंबर चार. पुढील प्रश्न क्रमांक तीन, एका समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे आठ पॉईंट पाच सेमी व अकरा पॉईंट पाच सेमी आहे, त्याची उंची चार पॉईंट दोन सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? ऑप्शन्स आहेत चारशे वीस चौरस सेमी, चार पॉईंट वीस चौरस सेमी, बेचाळीस पॉईंट शून्य चौरस सेमी, चोवीस पॉईंट शून्य चौरस सेमी.
एक समलंब चौकोन दिलेला आहे. समांतर बाजू अनुक्रमे आठ पॉईंट पाच सेमी आणि अकरा पॉईंट पाच सेमी दिलेले आहेत आणि या चौकोनाची उंची चार पॉईंट दोन सेमी दिलेली आहे. या समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्यास सूत्र आहे समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंची बेरीज आठ पॉईंट पाच अधिक अकरा पॉईंट पाच गुणिले उंची चार पॉईंट दोन. चार पॉईंट दोन ला दोन भाग जातोय, बे के बे, बे दोन्ही चार, बे के बे दोन पॉईंट एक, एक न गुणल्यानंतर आहे तेवढं जाणार आहे. समांतर बाजूंची बेरीज आठ पॉईंट पाच अधिक अकरा पॉईंट पाच बरोबर वीस पॉईंट शून्य गुणिले दोन पॉईंट एक बरोबर बेचाळीस पॉईंट शून्य चौरस सेमी. म्हणून या समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बेचाळीस पॉईंट शून्य चौरस सेमी आहे. ऑप्शन नंबर तीन. पुढील प्रश्न क्रमांक चार. शेजारी दिलेल्या आकृतीत काही मापे दर्शवली आहेत, त्यावरून चौकोन एबीसीडी चे क्षेत्रफळ किती? ऑप्शन्स आहेत पाचशे सत्तर चौरस सेमी, चारशे सत्तर चौरस सेमी, तीनशे नव्वद चौरस सेमी, पाचशे चाळीस चौरस सेमी. आकृती दिलेली आहे. ए बी सी डी या चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. बी ए डी हा काटकोन त्रिकोण आहे. त्यानंतर बी डी सी यामध्ये पाया दिलेला आहे, उंची दिलेली आहे. म्हणजे या दोन्ही त्रिकोणांचे क्षेत्रफळ काढून जर त्यांची बेरीज केली तर आपल्याला या चौकोनाचं क्षेत्रफळ मिळेल. एरिया ऑफ त्रिकोण बी ए डी, बी ए डी काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. काटकोन करणारी एक बाजू चाळीस मीटर आणि दुसरी बाजू नऊ मीटर आहे. म्हणून area of triangle B A D बरोबर एक छेद दोन गुणिले चाळीस गुणिले नऊ. जर चाळीसला दोन भागले तर वीस येईल आणि वीस गुणिले नऊ बरोबर एकशे ऐंशी चौरस मीटर हे या बी ए डी त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे. त्यानंतर बी डी सी या त्रिकोणाचं क्षेत्रफळ पाया आणि उंची दिलेली आहे. Area of triangle B D C बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. पाया साठ मीटर आहे आणि उंची तेरा मीटर आहे. म्हणून area of triangle B D C बरोबर एक छेद दोन गुणिले पाया साठ गुणिले उंची तेरा. जर आपण दोन ने साठ ला भागले तर तीस येईल. तीस गुणिले तेरा बरोबर तेरा त्रिक एकोणचाळीस, तीनशे नव्वद चौरस मीटर असेल. म्हणजे बी डी सी या त्रिकोणाचं क्षेत्रफळ तीनशे नव्वद आणि बी ए डी या त्रिकोणाचं क्षेत्रफळ एकशे ऐंशी. या दोन्ही क्षेत्रफळांची जर बेरीज केली तर चौकोन ए बी सी डी चं क्षेत्रफळ मिळेल. म्हणून एरिया ऑफ चौकोन ए बी सी डी बरोबर area of triangle B A D plus area of triangle B D C बरोबर एकशे ऐंशी अधिक तीनशे नव्वद यांची बेरीज पाचशे सत्तर चौरस मीटर आहे. म्हणून एरिया ऑफ चौकोन ए बी सी डी चे क्षेत्रफळ पाचशे सत्तर चौरस मीटर, ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक पाच. एका सभागृहाची लांबी व रुंदी अनुक्रमे वीस मीटर व सतरा मीटर आहे. त्या सभागृहात अर्धा मीटर म्हणजे पॉईंट पाच मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत, तर अशा किती फरशा लागतील? ऑप्शन्स आहेत सोळाशे तीस, तेराशे साठ, तीनशे चाळीस, तेराशे पन्नास. फरशांची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. फरशी चौरसाकृती आहे म्हणजे बाजूचा वर्ग म्हणजे त्या बाजूचा दोन वेळा गुणाकार. सभागृह आयताकृती आहे जे लांबी गुणिले रुंदी म्हणजे वीस गुणिले सतरा, वीस गुणिले सतरा छेद पॉईंट पाच गुणिले पॉईंट पाच, वीस गुणिले सतरा बरोबर तीनशे चाळीस भागिले पॉईंट पाच गुणिले पॉईंट पाच बरोबर शून्य पॉईंट दोन पाच. जर हे दशांश स्थळ सरकवलं आपण तर इथं तीनशे चाळीस वर दोन शून्य वाढतील, म्हणजे चौतीस हजार भागिले पंचवीस, कारण छेद आपण पूर्णांकामध्ये करून घेतला. पंचवीस न भागालूया, पंचवीस एके पंचवीस, पुन्हा चौतीसला पंचवीस एके पंचवीस, नऊ पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंधरा पंचवीस अक्क दीडशे, पंचवीस शून्य शून्य, एक हजार तीनशे साठ भागाकाराला, म्हणजेच एक हजार तीनशे साठ फरशा लागतील, ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न क्रमांक सहा. खालील आकृतीत measurement of angle A B C बरोबर measurement of angle A C D बरोबर नव्वद अंश, ए सी बरोबर सी डी बरो ए बी बरोबर नऊ व बी सी बरोबर बारा, तर एरिया ऑफ चौकोन ए बी सी डी बरोबर किती? आकृती दिलेली आहे ए बी सी डी, यामध्ये दिलेली मापे बघूया आपण. कोन ए बी सी हा नव्वद अंश आहे, त्याचप्रमाणे कोन ए सी डी हा सुद्धा नव्वद अंश दिलेला आहे, म्हणजे दोन काटकोन त्रिकोण आहेत. ए सी आणि सी डी, ए सी आणि सी डी या बाजू समान आहेत. ए बी ची लांब लांबी नऊ आणि बी सी ची लांबी बारा दिलेली आहे. यावरून क्षेत्रफळ आपल्याला चौकोनाचं काढायचं आहे. ऑप्शन दिलेले आहे दोनशे तेहतीस चौरस एकक, दोनशे एकोणऐंशी चौरस एकक, दोनशे वीस चौरस एकक आणि एकशे सहासष्ट पॉईंट पाच चौरस एकक. बघूया आपण सुरुवातीला ए बी सी या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढूया. आता यामध्ये क्षेत्रफळ काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला दुसरा त्रिकोण ही आपल्याला काढावा लागणार आहे. दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काटकोन करणाऱ्या बाजूंची लांबी काढावी लागेल. म्हणजेच ए बी सी मध्ये ए सी हा कर्ण काढूया आपण अगोदर. त्रिकोण ए बी सी मध्ये ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, म्हणजे कर्णाचा वर्ग हा उरलेल्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो, पायथागोरस गुणधर्म. आता किमती ठेवूया आपण. म्हणून ए सी वर्ग बरोबर ए बी नऊचा वर्ग अधिक बी सी बाराचा वर्ग, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, एक्क्याऐंशी अधिक एकशे चव्वेचाळीस बरोबर दोनशे पंचवीस. ए सी वर्ग बरोबर दोनशे पंचवीस आली. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं तर ए सी बरोबर पंधरा किंमत येईल. ए सी ची किंमत आपल्याला मिळाली, परंतु ए सी आणि सी डी समान आहेत. ए सी बरोबर सी डी, म्हणून सी डी ची किंमत सुद्धा पंधराच येणार आहे. आता क्षेत्रफळ काढूया आपण. ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला माहित आहे, area of triangle A B C बरोबर एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार बरोबर एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजू नऊ आणि बारा आहेत. जर दोन न बाराला भागले तर सहा येईल आणि नऊ गुणिले सहा बरोबर चोपन्न चौरस एकक, कारण या लांबीला एकक दिलेलं नाही, सेंटीमीटर मीटर दिलेलं नाही. जर एक दिलेलं नसेल तर क्षेत्रफळ चौरस एककामध्ये लिहिलं जातं. त्यानंतर ए सी डी या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, area of triangle A C D बरोबर एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. काटकोन करणाऱ्या बाजू ए सी आणि सी डी आपल्याला माहित आहे दोन्ही समान आहेत, पंधरा एकक, म्हणून area of triangle A C D बरोबर एक छेद दोन गुणिले पंधरा गुणिले पंधरा. तर पंधरा गुणिले पंधरा यांचा गुणाकार दोनशे पंचवीस येतो. दोनशे पंचवीस ला जर दोन न भागलं तर दोनशे पंचवीस ची निमपट म्हणजे एकशे बारा पॉईंट पाच चौरस एकक. ज्या दोन्ही त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळालं. आता चौकोन ए बी सी डी चं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे, म्हणून एरिया ऑफ चौकोन ए बी सी डी बरोबर एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी अधिक एरिया ऑफ त्रिकोण ए सी डी बरोबर चोपन्न अधिक एकशे बारा पॉईंट पाच बरोबर एकशे सहासष्ट पॉईंट पाच चौरस एकक. म्हणजे चौकोन ए बी सी डी चे क्षेत्रफळ एकशे सहासष्ट पॉईंट पाच चौरस एकक आहे. ऑप्शन नंबर चार.
अशा तऱ्हेनं आज आपण क्षेत्रफळ या प्रकरणावरील काही महत्त्वाची उदाहरणे आणि त्याच्या ट्रिक्स पाहिल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. MAT SUCCESS हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.